हा आहे chocolate cake. बघा, या केकला आता आपण डेकोरेशन करून घेऊया. सर्वात आधी या केकला मी ब्ल्यू कलरची क्रीम लावून घेतलेली आहे. क्रीम लावून घेतल्यानंतर पाच मिनटं हा केक फ्रीजमध्ये सेट केला होता. पाच मिनटानंतर कोम स्क्रॅपरच्या मदतीने अशा पद्धतीने आपण कोम स्क्रॅपर या केकच्या साईडने फिरवून घेतलेला आहे. केक चॉकलेट केक असल्यामुळे यावरती आपण चॉकलेट गनाश टाकून घेतलेला आहे. चॉकलेट गनाशची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. गनाश टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गरम गनाश कधीच केकवरती टाकायचं नाही. गनाश बनवल्यानंतर ते गनाश गाळून घ्यायचं आणि नंतरच केकवरती टाकायचं. यामुळे केकला छान अशी फिनिशिंग येते. पॅलेट नाईफच्या मदतीने इथे मी हे चॉकलेट छान असं पसरून घेतलेलं आहे आणि हलक्याशा ड्रिपसुद्धा आपण इथे पाडून घेतलेले आहे. हा पूर्ण केकसुद्धा तुम्ही चॉकलेट गनाशने कव्हर करू शकता, पण मी तसं न करता अतिशय साध्या पद्धतीने हा केक बनवला आहे. शिल्लक राहिलेल्या व्हिपिंग क्रीमपासून अशा पद्धतीचे दोन रोजेट बनवून मी या केकवरती ठेवून घेतलेले आहे. अशी फुलं कशी बनवायची हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशी फुलं बनवण्याचा व्हिडिओ मी खूप लवकर अपलोड करणार आहे. बघा, इथे स्टारचं नोझल घेतलेलं आहे. हे नोझल एका पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण व्हाईट क्रीम टाकून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीचं आपण इथे डेकोरेशन बनवत आहोत. याऐवजी तुम्ही आणखी दुसऱ्या कलरची किंवा आणखी दुसरी बॉर्डरसुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला नेहमीच अर्जंट केकची ऑर्डर येत असतील तर अशाच पद्धतीने साधं डेकोरेशन करून आपण झटपट केक तयार करून देऊ शकतो. फार जास्त डेकोरेशन करण्याची काहीच आवश्यकता नाही. अतिशय साध्या पद्धतीने अशा पद्धतीचा केक तयार करून आपण नक्कीच देऊ शकतो. इथे आपण एक पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि या पायपिंग बॅगमध्ये न्यूट्रन जेल टाकून घेतलेला आहे आणि त्या न्यूट्रन जेलमध्ये मी व्हाईट कलर टाकून घेतलेला आहे. कलर टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे. इथे मी तीन रेषा ओढून घेतलेल्या आहे. याऐवजी तुम्हाला आवडेल ते डेकोरेशन इथं तुम्ही करू शकता. एका पावासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यामध्ये हा केक आपल्याला कंप्लीट करायचा असतो. त्यापेक्षा जास्त सामान आपण इथे वापरू शकत नाही. आता ह्या तीनही रेषा एका टूथपिकच्या मदतीने जॉईन करून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने तयार झालेला आहे आपला एका पावाचा चॉकलेट केक. हा केक तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.